शेतकरी बंधूंनो, अवघ्या तीस ते चाळीस दिवसामध्ये तुम्हाला लाखो रुपये कमवायचे आहेत, त्यासाठी कोथिंबीर लागवड हा तुमच्यासमोर बेस्ट पर्याय आहे. मी आता सध्या उभा आहे सांगली जिल्ह्यातील तुंग या ठिकाणी. इथं तुम्ही बघू शकताय की Ardour Seeds या कंपनीच्या सुपर ग्रीन नावाच्या व्हरायटीचा प्लॉट आहे. तुम्ही बघताय की अत्यंत देखणा या ठिकाणी प्लॉट उभा राहिलाय. तुम्ही माझ्या हातामध्ये बघताय की सुपर ग्रीन ह्या व्हरायटीची ही कोथिंबीर आहे. अ, हिरवागार पाला आहे आणि काड्या ज्या आहेत त्या काड्याला खालीपासून वरपर्यंत शेंड्यापर्यंत पूर्ण पाला ग- भरगच्च भरलेला आहे. त्यामुळे कमी काड्यामध्ये पेंडी जास्त मोठ्या आकाराची दिसते आणि मार्केटला ही जी व्हरायटी आहे तिचा जो वास आहे तो वास महत्वाचा असतो. तो वास अतिशय चांगला आहे जो ग्राहकांच्या पसंतीचा आहे. त्यामुळे मार्केटला या व्हरायटीची मोठी मागणी आहे आणि महत्वाचं म्हणजे ही व्हरायटी रोगाला कमी बळी पडणार आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचे रोग या व्हरायटीला वरती येत नाहीत. त्यामुळे कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला कमी स्प्रेमध्ये ही व्हरायटी चांगलं उत्पन्न देते. अवघ्या तीस ते चाळीस दिवसामध्ये जर दर चांगले राहिले तर शेतकऱ्याला लाखोचा नफा ही अ, कोथिंबीर आपल्याला देऊ शकते. तर शेतकरी बंधूंनो, अ, आपल्या शेतामध्ये इंटरक्रॉप असेल किंवा खास पीक म्हणून घ्यायचं असेल तर कोथिंबीर लागवड हा तुमच्यासाठी बेस्ट पर्याय आहे. तरकारी शेतीमधला सगळ्यात महत्वाचं पीक म्हणून कोथिंबीर लागवडीकडे बघितलं जातं, तर त्या कोथिंबीरची लागवड तुम्ही करून चांगला नफा कमवू शकता. त्यासाठी Ardour Seeds या कंपनीची सुपर ग्रीन नावाची जी नव्यानं मार्केटमध्ये आलेली व्हरायटी आहे त्या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करू शकता. तुम्ही बघताय माझ्या हातामध्ये अशी हिरवीगार कोथिंबीर आहे ज्यातून तुम्हाला चांगल्या प्रकारचा नफा मिळणार आहे.